रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. माझं नाव योगी निरंजन नाथ आणि मी सध्या ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची म्हणजे ज्ञानोबांच्या समाधी संजीवन मंदिराचं प्रमुख विश्वस्त या नावाने सेवा करतो. आज आम्ही सर्वांनी मिळून श्री संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटासाठी या सगळे कलाकार एकत्रित झाले होते. दिग्पालजींनी आम्हाला हा पिक्चर याच्या पहिले पण एकदा दाखवलेला आहे. खरंच म्हणजे संत प्रमाणांना घेऊन प्रमाणबद्ध पद्धतीने याचं प्रदर्शन करणं, त्याचं पिक्चरायझेशन करणं, मूळ संहितेला कुठे धक्का न लागू देता त्यामध्ये ज्याला म्हणतो ना आपण की विनाकारण कुठलाही मीठ मसाला न मिळवता एक अध्यात्म आणि धर्मस्पर्श असलेला पवित्र असा विषय त्यांनी हातात घेतलेला आहे. खरं तर वारकरी संप्रदाय जर म्हटला तर तो प्रथमतःच संवेदनशील आहे आणि अशा संवेदनशीलतेमध्ये संप्रदायामधील सर्वात छोटी, सर्वात लहान परंतु तेवढंच मोठं कार्य असलेली आमची सनकांडी आईसाहेब मुक्ताई यांचा विषय हाताळणं तसं कठीण. परंतु हा पिक्चर जर आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की दिग्पालला ते खरंच अतिशय सुंदरपणे जमलेलं आहे. मुक्ताईच्या आयुष्यामध्ये असलेला गुरु निवृत्तीनाथ दादांचा अनुभव, ज्ञानदेवांची आणि त्यांची असलेली संलग्नता, सोपान काका आणि तिचं असलेली जवळीक, म्हणजे आम्ही जे म्हणतो ना की निवृत्ती ज्ञानदेव पोरांनीचे अन्न आणि सोपान सांभाळी मज लागे. परंतु पदोपदी म्हणजे काही प्रसंगांमध्ये दिग्पालनी एक संहिता जी म्हणतो ना आपण, कॉन्स्टिट्यूशन, संविधान संप्रदायाचं, ते पुरेपूरपणे, ती कदाचित त्याच्यावर गुरुकृपा असेल किंवा प्रत्यक्ष मुक्ताई साहेबांची कृपा असेल, परंतु ते अगदी तंतोतंत बसवलेलं आहे. मग तो निवृत्तीनाथांचा दीक्षेचा भाग असेल किंवा श्री विठ्ठलपंत, श्री रुक्मिणी आईसाहेब निघून गेल्यानंतर या चार भावंडांच्या मनाची ती उद्विग्नता असेल, ती किती कमी वेळात त्यांनी शांत करून त्यांच्या पुढल्या आयुष्याला सुरुवात केली. चांगदेवांचा प्रसंग असेल, भोजलिंग काकांचे प्रसंग असेल, मला तरी असं वाटतं याच्यात कुठेही अतिशयोक्ती न दाखवता अगदी मूळ संहितेला जसंच्या तसं परंतु तितकंच संवेदनशीलपणे पुढे आणण्याचं खूप सुरेख सुंदर कार्य दिग्पालजींनी केलं आहे या पिक्चराच्या माध्यमातून. आणि मला प्रचंड विश्वास आहे की आमच्या सगळ्या सकल वारकरी संप्रदायाला हा चित्रपट खूप आवडेल. नवे नवे मी तर म्हणतो की आम्हाला परत एकदा मुक्ताईची आठवण येऊन जाईल. रामकृष्ण हरी.
साहजिक मंदिर व्यवस्थापन देखील अशा कुठल्याही कार्यक्रमाला कधीच परवानगी देत नाही. परंतु जेव्हा विषय हा संत संप्रदायाचा असतो, वारकरी संप्रदायाचा असतो, त्याची प्रमाणभूतता पहिले तपासल्या जाते. आणि आम्हाला हे सुद्धा माहीत होतं की या पहिले देखील दिग्पालजींनी माऊलींवरची एक सिरियल बनवली होती. एकंदरीत त्या सिरियलमध्ये सुद्धा कुठेही कुठल्याही प्रकारचा वादविवाद उद्भवला नव्हता, कारण ती प्रत्येक दिग्दर्शकाची एक एक स्टाईल असते. परंतु दिग्पालच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर प्रमाणभूतता हा त्या माणसाचा विशेष गुण. याच्या पहिले सुद्धा त्यांनी जेवढे चित्रपट काढले तर त्या दिग्पालची एक वैशिष्ट्य असं आहे की तो समजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधातला जर पिक्चर असेल तर त्याचं प्रदर्शन किंवा त्याचा काय प्रोमो म्हणतो आपण, तो त्यांनी पन्हाळगडावर, रायगडावरच केलेला आहे. त्यामुळे त्यांची जी प्रामाणिक इच्छा होती की हा मुक्ताईंचा पिक्चर आहे, मुक्ताईंवर निघालेला पिक्चर आहे, याचं नाव देखील ज्ञानेशांची मुक्ताई आहे, त्यामुळे याचा प्रोमोसुद्धा मुक्ताईंच्या ज्ञानदेवांकडे व्हावा. आम्ही सर्वांनी बसून विचार केला. साहजिक आम्हाला पिक्चर दाखवलाच गेला होता आणि एकंदरीत दिग्पालच्यावर असलेला सगळ्यांचा विश्वास सकल संप्रदायाचा, त्यामुळे मग आम्ही याच्यासाठी सहकार्य केलं, परवानगी दिली असं म्हणणार नाही, सहकार्यच केलं. आणि खरंच म्हणजे जेवढेही आमच्या संप्रदायाचे लोक इथे हजर होते, या क्षणाला देखील सगळ्यांच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं बरं का. त्यामुळे पिक्चर आपण कमर्शियल करतो आहे असं दिग्पालच्या मनात असेल असं आम्हाला वाटत नाही. त्याच्या भावना, त्याच्या संवेदना आणि ज्ञानदेवांच्या प्रती, मुक्ताईच्या प्रती, निवृत्तीनाथदादांच्या प्रती, सोपान काकांच्या प्रती, मी तर म्हणतो सकल संत संप्रदायाच्या प्रती त्याची असलेली एक ती नातं जे आहे ना दिग्पालचं, त्याच्यावरून आम्ही एवढं म्हणेल की हा पिक्चर आज ज्ञानोबांच्या तिथे त्यांनी प्रोमो केला तर मला असं वाटतं की कुठेतरी खरंच या पिक्चरच्या निमित्ताने का होईना आम्हाला दिग्पालचा अजून एक गुण दिसून पडला की ज्या दैवतेच्या विषयासंदर्भात तो चित्रपट आहे, ती कथा आहे, तिथेच त्यालाच तो अर्पण करावा आणि मग इथे अर्पण झाल्यानंतर त्याचा सुवास सगळीकडे पोहोचेल. त्यामुळे आम्ही पण शुभेच्छा देतो. आणि हो, हा एक वेगळा प्रयोग होता आणि आम्ही सगळेजण आनंदी होतो. आमच्या अनेकोत्तम शुभेच्छा आहे. या निमित्ताने का होईना परंतु प्रमाणभूत अधिकार पद्धतीने हे संत चरित्र नवीन पिढीपर्यंत, समाजापर्यंत पोहोचेल आणि त्यांनी आपल्या पिढीला ही चारही भावंड, त्या काळची समाजव्यवस्था, त्यांनी केलेला त्याग, त्यांचं महत् कार्य आणि आज 750 वर्ष झालेले आहे तोपर्यंत अस्तित्वात असलेला आणि तेवढ्याच बृहत पद्धतीने फुलत चालणारा हा वारकरी संप्रदाय सगळ्यांना माहीत पडेल. त्यामुळे आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि आम्ही पण आश्वस्त आहोत की हा पिक्चर, हा सिनेमा सगळ्यांनी बघावा आणि आमची मुक्ताई अनुभवावी. रामकृष्ण.
रामकृष्ण.